अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. आई बाप दैवत माझं, सेवा करा भरपूर. आई बाप दैवत माझं, सेवा करा भरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. घरी माझ्या गाई वासरू, चारा घाला भरपूर. घरी माझ्या गाई वासरू, चारा घाला भरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. तुकारामाने देऊळ बांधिले, रंग दिला भरपूर. तुकारामाने देऊळ बांधिले, रंग दिला भरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. पालकांची सेवा करा, आदर द्या भरपूर. पालकांची सेवा करा, आदर द्या भरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. सत्य अहिंसा जपा घरी, सद्गुण ठेवा भरपूर. सत्य अहिंसा जपा घरी, सद्गुण ठेवा भरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. रामकृष्ण हरीचा जप करा भरपूर. रामकृष्ण हरीचा जप करा भरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाताय दूर, आहे इथंच पंढरपूर.